जालन्यात बारा लाख एकोणऐंशी हजार नऊशे ऐंशी रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त. जालना स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. गुटखा व गुन्ह्यासाठी वापरलेलं वाहन असा एकूण एकोणीस लाख एकोणऐंशी हजार नऊशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त. आज दिनांक दोन जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात बारा लाख एकोणऐंशी हजार नऊशे ऐंशी रुपये किमतीचा मानवी आरोग्यास घातक असलेला प्रतिबंधित गुटखा जप्त करण्यात आला आहे. जालना स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. या कारवाईत गुटख्यासह गुन्हा करण्यासाठी वापरलेलं वाहन असा एकूण एकोणीस लाख एकोणऐंशी हजार नऊशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. जाफराबाद येथील टेंभुर्णी रोडवर टाटा चारशे सात वाहनामधून प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली होती.
अरे हमारे भूबे साहब कहाँ है? है क्या?
त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी जाफराबाद येथील टेंभुर्णी रोडवर सापळा रचला.
मैं शूटिंग ले रहा जरा.
दरम्यान टाटा चारशे सात वाहन क्रमांक एम एच सतरा टी अडुसष्ट एक्क्याण्णव पोलिसांना दिसताच त्यास थांबवण्यात आले. वाहन चालकाकडे चौकशी केली असता तो वाहनामधून गुटख्याची वाहतूक करत असल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी वाहनाची झडती घेतली असता मानवी आरोग्यास घातक असलेला प्रतिबंधित गुटखा आढळून आला होता. या कारवाईत पोलिसांना सात लाख एकाहत्तर हजार तीनशे रुपये किमतीचा गोवा पान एक हजार मसाला व तंबाखू गुटखा, एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे रुपये किमतीचा अलिबाबा पान मसाला व तंबाखू, नव्याण्णव हजार दोनशे रुपये किमतीचा राजनिवास पान मसाला, दोन लाख तीस हजार एकशे ऐंशी रुपये किमतीचा डायरेक्ट पान मसाला, धारीवाल स्वदेशी तंबाखू शॉट नऊशे नव्याण्णव सुगंधित तंबाखू असा एकूण बारा लाख एकोणऐंशी हजार नऊशे ऐंशी रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा जप्त करण्यात आला आहे.
अरे हमारे भूबे साहब कहाँ है?
यासह सात लाख रुपये किमतीचे टाटा चारशे सात वाहन जप्त करण्यात आले असून एकूण जप्त मुद्देमालाची किंमत एकोणीस लाख एकोणऐंशी हजार नऊशे ऐंशी रुपये आहे.
है क्या? मैं शूटिंग ले रहा जरा.
या प्रकरणी वाहन चालक अस्लम शेख नूर शेख वयवर्ष सदतीस यास पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्याविरुद्ध जाफराबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत.